छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हिंदू सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं! शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं! भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं! भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
माणगाव तालुक्यात राष्ट्रवादीला दणका, वडपाले ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. मुख्यमंत्री आणि सरकारच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेनेकडे वोग वाढला. येत्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील, आमदार भरतशेठ गोगावले यांचं प्रतिपादन. गावचा विकास पाहिजे तर आमदार भरतशेठ गोगावले यांच्याशिवाय पर्याय नव्हता, प्रवेशकर्त्यांच्या भावना. शिवसेना उपनेते, मुख्य प्रतोद, महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघात होत असलेल्या विकास कामांचा धडाका पाहून आमदार गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश घेणाऱ्यांची संख्या ही दिवसातून दिवस वाढते. कधी ठाकरे गटाचे कार्यकर्ते, कधी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, तर कधी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते यांचे पदाधिकारी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करतात. एक प्रकारे आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात विरोधकांचा सुपडा साफ करण्याचं ठरवलं की काय, असं बोललं तर वावगं ठरणार नाही. कारण आज राष्ट्रवादीच्या सरपंच सौ कविता नरेंद्र मोहिते यांच्यासह सदस्य किसन शांताराम चव्हाण तसेच वडपाले येथील ग्रामस्थ आणि श्री लक्ष्मी माता मंडळ वडपाले आणि महिला मंडळ यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादीमधून अशोक शिंदे, भरत शिंदे, नरेंद्र मोहिते, श्रीधर शिंदे, किसन चव्हाण, रमेश पोळेकर, प्रकाश चव्हाण, बाळाराम शिंदे, सहदेव खापरे, पांडुरंग शिंदे, बळीराम शिंदे, रमेश चव्हाण, सरपंच कविता मोहिते, मंदा शिंदे, दर्शना चव्हाण, शुभांगी शिंदे, मोहिनी शिंदे, पुष्पा शिंदे, रुक्मिणी शिंदे, दीपाली चव्हाण, राजश्री शिंदे, रंजना पोळेकर, प्रियांका चव्हाण, नयना चव्हाण, स्मिता मनवे, संगीता शिंदे, अरुणा शिंदे, अस्मिता शिंदे, सुवर्णा मोहिते, सुधाकर मोहिते, दीपाली शिंदे अशा शेकडो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना रायगड संपर्क प्रमुख अरुण चाळके, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, प्रताप घोसाळकर, महेंद्र तेडगुरे, दिलीप टेंबे, रवी टेंबे, समाधान करकरे, शेखर घोसाळकर, भरत शिंदे, निलेश शिंदे उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचं स्वागत करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री चांगली काम करत असल्यानं, त्याचप्रमाणे महाड मतदारसंघात शिवसेना पक्षाच्या वतीने होत असलेल्या विकास कामांच्या धडाक्याला पाहून सर्वच पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करतात. येत्या काळात आणखीन मोठमोठे प्रवेश होणार असल्याचं देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय. तर शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांचा विकास कामांचा धडाका पाहून आमच्याही गावाचा विकास व्हायला पाहिजे आणि हा विकास फक्त आमदार भरतशेठ गोगावलेच करू शकतात हे आम्हाला समजल्यामुळं आम्ही आज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून प्रवेश करत असल्याचं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कारण असं आहे की 2 वर्षापूर्वी आमच्या गावाचा विकास खूप थांबला होता आणि त्या विकास व्हावा त्या उद्देशाने आम्ही राष्ट्रवादी प्रवेश केला होता. परंतु 2 वर्षात आम्हाला कुठल्याही कामाचं आश्वासन पण दिलं नाही आणि काही काम झालासुद्धा नाही. त्याच्यामुळं परत आम्ही भरत शेठला भेटलो आणि भरत शेठने आमची तात्काळ विनंती मान्य करून आमच्या गावातली जी काही पेंडिंग विकास कामं होती ती ताबडतोब कामाला सुरुवात केली. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडे ते विचार करून आम्ही सर्व मंडळांनी निर्णय घेतला की नाही, आपल्याला भरत शेठ सकातीच राहायला पाहिजे. जर गावाचा विकास पाहिजे तर भरत शेठशिवाय दुसरा पर्याय नाही.
आज वडपाल गावातील लक्ष्मी माता मित्रमंडळ आणि सोमनाथ मित्रमंडळ ह्या दोन्ही मंडळाच्या सरपंचांसहित आज जो जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे, तर मी पहिल्याप्रथम त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो. आज आम्ही आमच्याकडे जी काही लोकं येऊ घातलेले आहेत ते आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, गोरगरिबांसाठी अहोरात्र मेहनत करणारे आपले मुख्यमंत्री, आणि एकच ध्यास आहे त्यांचा की आपल्या गरीब शेतकरी कुटुंबातले लोकांचं कसं चांगलं होईल, कसं भलं होईल या गोष्टीसाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न असतो. राहिलाय प्रश्न गावागावाचा विकास, तो त्यांच्या माध्यमातून आम्ही आमदार म्हणून आणि आमचे सर्व संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, सर्व जुने जाणते सहकारी असतील, महिला आघाडीच्या आमच्या महिला संघटिका असतील, युवा सेनेच्या असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे प्रवेश होऊ घातलेले आहेत. आता उद्या 2 दिवस जाऊन परत 4 तारखेला 1-2 मोठे प्रवेश आहेत, परत 18 तारखेला 1, 2, 3 मोठे प्रवेश आहेत. त्याचं कारण विकास कामांकडं पाहूनच ही सगळी लोकं येत आहेत. वैयक्तिक कोणाचा काही स्वार्थ नाही. मग गावाचा रस्ता असेल, पाण्याची योजना असेल, सभामंडप असेल, काय सार्वजनिक शौचालय असेल, मंदिरासमोरचा सामाजिक सभागृह असेल, अशा डांबरीकरणाची रस्त्याचे वेगवेगळ्या कारणास्तव आम्ही विकास कामं करतो. जे आम्हाला कळतं आहे की जनतेला काय हवं आहे आणि ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि ते पाहिल्यानंतर हे आपोआप लोक गेल्या 1.5 वर्षामध्ये इतर कोणी काही केलं नाही हे त्यांनी पाहिलं आणि 1.5 वर्षामध्ये आम्ही काय केलं हे आजूबाजूच्या गावांकडनं त्यांनी पाहिलं की मग ही कामं कशी होतात, तर मग शिवसेनेबरोबर जर आपण असलो तर ही कामं होत आहेत हे त्यांनी पाहिलं. आमचे जुने दोन आता सहकारी इथं उभे आहेत, आमचे गणपतदादा आहेत, आमचे अशोकदादा आहेत, आमचे सर्व इतर सहकारी, आता गावचे आमचे नवीन शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, या सगळ्यांच्या माध्यमातून आज हा पक्षप्रवेश झाला आहे. पुन्हा मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आदरणीय आमदार भरतशेठ गोगावलेच्या माध्यमातून महाड विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये 600 कोटीची कामं झालेली आहेत. प्रत्येक गाव, वाडी आणि त्या ठिकाणी विकास झालेला आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व गावाच्या गावं, वाडीच्या वाडी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कामाला प्रवेश करत आहेत. तर प्रश्न झाला की वणीमध्ये क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेमध्ये काही तरुण लोकांनी, राष्ट्रवादीच्या तरुण लोकांनी सांगितलं की खासदारांना मतदान करू, पण असं काही नाही. वरूनपर्यंत संपूर्ण खालच्या लोकांना आदेश आलेले आहेत. ही केवळ चर्चा आहे, परंतु भविष्य कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेना लोक एकत्र येऊन जी खासदारकी निवडणूक होईल, आमदारकी होईल, त्या दोन्ही निवडणुकीमध्ये आदरणीय जो उमेदवार असेल आमचा, त्या उमेदवार मतदान होईल, आमदारांना पण मतदान होईल, खासदारांना पण मतदान होईल. वडपाले गाव हा गेले काही दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी होता. त्या लोकांनी, राष्ट्रवादीच्या लोकांनी त्यांना विकासाची कामं करतो सांगितलं होतं, परंतु 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही विकासाचं काम झालं नाही आणि आजूबाजूच्या गावामध्ये झालेली विकासाची कामं ही पाहून त्या लोकांनी आता निश्चय केलेला आहे की आता इथे एकच पक्ष की राष्ट्रवादी पक्ष काढून या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आणि लाखपाले, वडपाले, टेंपाले सर्वची सर्व गावं या ठिकाणी आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करते. आमदार भरत गोगावले जी कामं आहेत त्या कामाला विश्वास संपादन करून ते आमच्या पक्ष प्रवेश करत आहेत.
जय भवानी, जय शिवाजी. हिंदू सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.